आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया, शेतकरी बांधव आनंदाने सण साजरा करतात तो म्हणजे पोळा किंवा त्यास बैलपोळा असेही म्हणतात. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीचे श्रेष्ठत्व असे आहे की मानवी जीवनाच्या कल्याणासाठी, रक्षणासाठी, सेवेसाठी ज्या जीवांचा, पशुपक्ष्यांचा, प्राण्यांचा उपयोग होतो अशा जीवांच्या, प्राण्यांच्या प्रती वर्षातून एक दिवस कृतज्ञता, प्रेम, जिव्हाळा व्यक्त केला जातो. इतकेच नव्हे तर त्यांचे पूजनही केले जाते. कावळा, कोकिळा, उंदीर, नाग, गरुड, श्वान, सिंह, वाघ अशा अनेक प्राण्यांचे पूजन केले जाते. इतकेच नव्हे तर देवदेवतांजवळ देखील त्यांना स्थान प्राप्त झालेले आहे. यावरूनच त्यांचे श्रेष्ठत्व देखील लक्षात येते. शेतकरी बांधवांचा अगदी जवळचा जिवलग मित्र, त्यांच्यासोबत त्यांच्या सेवेत रात्रंदिवस कार्यरत राहणारा म्हणजे सर्जा राजा किंवा ढवळ्या पवळ्या होय. शेतकरी बांधवांनी सकाळीच न्याहारी किंवा भोजन सोबत घेतले की बैलगाडीस जुंपतात व शेतात जातात. ऊन, वारा, पाऊस यांचा त्रास सहन करीत शेतात आपल्या गड्यास कार्य करण्यास मदत करतात व पुन्हा रात्री घरी येतात. हा जीवनक्रम अजूनही ग्रामीण भागात सुरू आहे. शेतात शेतजमीन तयार करण्यापासून वखरणी, खुरपणी, कापणी, पिकांना मोटेद्वारे पाणी देणे, कणसांपासून मळ्यात धान्य तयार करणे व ते गाडीत भरून तालुक्याच्या गावी विकायला नेणे या सर्व कार्यात शेतकरी बांधवांना साथ देणारे त्यांचे सर्जा राजाच असतात. मग अशा सर्जा राजास शेतकरी बांधव कसे विसरतील? म्हणूनच त्यांच्यासाठी वर्षातून एक दिवस असतो तो म्हणजे श्रावण महिन्यातील वद्य पक्षातील अमावस्या. या दिवशी पोळा हा सण आनंदाने साजरा केला जातो. आधुनिक काळानुसार जरी शेतातील बरीचशी कार्य जरी यांत्रिक पद्धतीने केली जात असली तरी देखील बैलांचे श्रेष्ठत्व त्यामुळे कमी झालेले नाही व पुढेही कमी होणार नाही. श्रावण वद्य अमावस्येला सकाळीच सर्व शेतकरी बांधव आपल्या बैलजोडीस गावच्या नदीवरती घेऊन जातात. त्यांना स्वच्छ धुतात, त्यानंतर घरी आणतात. त्यांच्या अंगाला हिंगूळ लावतात. रंग तयार करून हाताच्या पंजांचे ठसे त्यांच्या शरीरावर ठेवून त्यांना सजवले जाते. शिंगांना रंग लावला जातो. ग्रामीण भागात यासाठीच्या सर्व वस्तू जसे की गळ्यात बांधायच्या घंटा, पायात बांधायचे घुंगरू, अंगावर टाकायची झुली, बाशिंगे सारे काही विकत मिळते. ते आणून बैलजोडीस सजवले जाते. हे सर्व करे तोपर्यंत माध्यान्ह काळ होतो. याच वेळात घरी पुरणपोळीसहित सर्व भोजनाचे पदार्थ चुलीवर तयार केले जातात. बैलांना घरी आणले जाते, त्यांचे पूजन केले जाते, औक्षण केले जाते व पुरणपोळीसहित सर्व भोजनाचे पदार्थ असलेले ताट नैवेद्य म्हणून त्यांना दिले जाते.
त्या व्यतिरिक्त गहू, बाजरी, ज्वारी सुपात ठेवून त्यांना खाण्यास दिले जाते. ज्यांच्याकडे प्रत्यक्षपणे बैलजोडी नसते त्या व्यक्ती घरी देखील बैलांची प्रतिमा, मूर्ती आणून त्यांचे पूजन केले जाते, नैवेद्य दाखवला जातो. नंतर हा नैवेद्य गहू, बाजरी इत्यादी प्रत्यक्ष बैलजोडी संध्याकाळी जेथे असेल तेथे जाऊन पूजन करून त्यांना ते दिले जाते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांच्याकडून बैलांकडून कोणतेही प्रकारचे कार्य करून घेतले जात नाही. संध्याकाळ होण्याच्या आधीपासूनच गावातील सर्व शेतकरी आपापल्या बैलजोडीस सजवून त्यांची एकत्रितरित्या पूर्ण गावभर वाजत गाजत मिरवणूक काढतात. त्यावेळी गावातील सुवासिनी देखील प्रत्येक बैलजोडीस आपल्या घरी बोलावून त्यांचे पूजन करतात व नैवेद्य व धान्य खाण्यास देतात. असे करीत करीत ही मिरवणूक गावाबाहेर असलेल्या मारुतीच्या मंदिरात जाते. तेथे मारुतीच्या मंदिराभोवती एक प्रदक्षिणा घातली जाते. तेथे नारळ वाढवला जातो. मारुतीपुढे प्रसाद ठेवून आपल्या सर्जा राजासाठी दीर्घायुष्याची प्रार्थना केली जाते व पुन्हा वाजत गाजत त्यांना घरी आणले जाते. तोपर्यंत रात्र झालेली असते. अशा रीतीने पूर्ण दिवस आनंदात जातो. यात स्थान रूढी परंपरेनुसार थोडाफार बदल असू शकतो. सर्व शेतकरी बांधवांना पोळा ह्या सणाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.